मनपा प्रभाग रचनेवर खासदार निलेश लंके यांची हरकत. आरक्षणाचा उल्लेख टाळून केलेल्या अधिकृत प्रकाशन कायद्याच्या विरोधात असल्याचा आरोप. अहिल्यानगर प्रतिनिधी. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या नव्या प्रभाग रचनेवर खासदार निलेश लंके यांनी तीव्र हरकत घेत जिल्हाधिकाऱ्यांना लेखी निवेदन दिले आहे. 3 सप्टेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेल्या प्ररूप प्रभागांच्या भूमिसीमाबाबतचे प्राधिकृत प्रकाशन रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे. लंके यांनी निवेदनात नमूद केले आहे की नव्या प्रभाग रचनेत अनुसूचित जाती जमाती, मागासवर्गीय व महिलांसाठी राखीव जागांचा कोणताही तपशील दिलेला नाही. हे भारतीय संविधानाच्या कलम 16, 243 टी, 243 एस तसेच महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम 1949च्या कलम 5 अ च्या तरतुदींना सरळ विरोध करणारे आहे. खासदार लंके यांनी आरोप केला की प्रभागांची रचना गुगल मॅपवर वाकड्या तिकड्या रेषा मारून गोपनीयतेचा भंग करत व मतदारसंघांची ताटातूट करून करण्यात आली आहे. राजकीय विरोधकांना संपविण्यासाठीच हा डाव आखण्यात आला आहे, असा त्यांचा दावा आहे. 2018च्या मनपा निवडणुकीत तत्कालीन आयुक्तांनी प्रत्येक प्रभागाचे आरक्षण जाहीर करून नागरिकांच्या हरकती मागविल्या होत्या. मात्र यावेळी त्या प्रक्रियेचे उल्लंघन झाले असून हरकती दाखल करण्याचा मूलभूत अधिकारही नागरिकांकडून हिरावून घेतल्याचा आरोप लंके यांनी केला. नगर विकास विभागाच्या 10 जून 2025च्या आदेशातील नैसर्गिक मर्यादा, मोठे रस्ते, गल्ल्या, नद्या, नाले, डोंगर, रेल्वे रूळ याचा विचार न करता ही रचना करण्यात आली आहे, असेही निवेदनात नमूद केले आहे. त्यामुळे 2018 प्रमाणेच जुनी प्रभाग रचना कायम ठेवूनच आगामी महानगरपालिका निवडणूक घ्यावी, अशी ठाम मागणी खासदार लंके यांनी केली आहे.